काल संजय राजाराम राऊतनी राज्याच्या गृहमंत्री साहेबांना पत्र लिहिलं. आता हे अचानक पत्र लिहिण्याचं कारण काय? ऑनलाईन लॉटरी आणि जुगार हा महाविकास आघाडीच्या काळात पण चालायचा, पण आता येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा नजरेसमोर ठेवून ह्यांच्याकडून हप्ते गोळा करायचे गोळा करायचा, ह्यांना घाबरवायचं, भीती पसरवायची आणि उबाठाला एवढे एवढे पैसे द्या, निधी द्या, अशा पद्धतीची अशा पद्धतीचा संदेश या सगळ्यांमध्ये पाठवा द्यायचा, या हेतूने लिहिलेलं ते पत्र आहे. अशाच पद्धतीने कंपन्यांना धमकवायचं आणि मग चंदा जमा करायचा, हाच या उबाठाच्या नेते मंडळींचा धंदा आहे. म्हणून त्यांना समाजाच्या संदर्भात काही पडलेलं नाही, पण आज सत्ता नसल्यामुळे वसुलीचे सगळे दारे बंद झालेले आहेत आणि म्हणून ऑनलाईन लॉटरीच्या लोकांना अशा पद्धतीचं घाबरवायचं, भीती पसरवायची आणि मग त्यांच्याकडून पैसा गोळा करायचा, इलेक्शन फंड जमा करायचा, हा सरळ स्पष्ट हेतू संजय राजाराम राऊतच्या त्या पत्रामध्ये दिसतोय. या संदर्भात कोणाला कुठून कसे फोन गेलेत याबद्दल लवकरच मी काही खुलासे करणार आहे, जेणेकरून पत्र लिहिणाऱ्याचा मुख्य हेतू गृहमंत्र्यांना हे लवकरच बाहेर येईल, एवढंच ह्या निमित्ताने सांगितलं.
ऑनलाईन जुगारवाल्यांकडून सरकारला दर महिन्याला हप्ते जात आहेत. गृहमंत्र्यांनी विचारलं तर मी त्याचे पुरावे देईन असं संजय राऊत म्हणतात.
हप्ते सरकारकडे जात आहेत की संजय राजाराम राऊतला हप्ते मातोश्रीसाठी जमा करायचे आहेत, ह्याचे काही पुरावे माझ्याकडे पण येत आहेत आणि त्या संदर्भात मी एक स्पेशल पत्रकार परिषद घेणार, जेणेकरून हे जे ऑनलाईन लॉटरी चालवणारे जे लोक आहेत त्यांना कसा धमकवलं गेलेलं आहे, घाबरवलं गेलेलं आहे आणि तुम्ही एवढे एवढे पैसे लोकसभेसाठी आम्हाला द्या, नाहीतर आम्ही तुमच्यावर कारवाई करायला भाग पाडू, असे जे काही फोन कॉल गेलेले आहेत, काही फोन रेकॉर्डिंग माझ्याकडे आलेले आहेत, ते येणाऱ्या दिवसामध्ये मी जाहीर पुराव्यासकट करतो.
महाविकास आघाडीची काल जागा वाटपाबाबत जी बैठक झाली त्यावर बोलताना संजय राऊत म्हणतायत की आघाड्यांमध्ये सगळ्यांच्याच मनाप्रमाणे होत नाही.
याचा अर्थ एवढा आहे की महाविकास आघाडी नावाचा पोपट मेलेला आहे आणि उबाठा हे महाविकास आघाडीमध्ये लढवेल का हा आता लवकरच ह्याच्या बाबतीचा मुख्य पिक्चर जनतेसमोर येईल.
तर निवडणुकीच्या तोंडावर भाजप आणि शिंदे गट यांच्यामधली धुसफूस जी आहे ती वाढलेली आहे. रामदास कदम उघड उघडपणे आरोप करतायत, मोदी आणि शहानी स्थानिक महाराष्ट्रातील नेत्यांचे कान टोचावे असं ते म्हणतायत.
तर रामदास कदमजी हे महायुतीतले एक ज्येष्ठ नेते आहेत, त्यांना त्यांची भावना व्यक्त करण्याचा अधिकार आहे. त्यांना अशा पद्धतीची कुठलीही भावना असेल तर ते निश्चित पद्धतीने आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमच्या वरिष्ठांशी निश्चित पद्धतीने बोलतील. पण एवढा मी विश्वास देतो की रामदास कदमजींच्या कालच्या इंटरव्ह्यूमुळे असंख्य महाविकास आघाडीच्या लोकांच्या मनामध्ये लड्डू फुटले आहेत. आमची महायुती म्हणून असं काही कुठे अडचण होणार नाही. प्रत्येकाचे मन सांभाळून आम्ही मोदीजींच्यासाठी जास्तीत जास्त खासदार ह्या लोकसभेच्या निमित्ताने निवडून देऊ. आमचा जो पंचेचाळीस प्लसचा जो टार्गेट आहे तो टार्गेट पूर्ण करण्यासाठी ज्यांना ज्यांना एकत्र घ्यायचं आहे, ज्यांचा ज्यांचा राग कमी करायचा, सगळ्या गोष्टी केल्या जाईल. म्हणून त्यावर आमच्या विरोधकांनी एवढं खुश होण्याचं काय कारण नाही.
सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण हे हेतू पुरस्सर आपल्या मुलाला त्रास देत असल्याचा आरोप जो आहे तो रामदास कदम यांनी केला.
जेवढं मी रवी चव्हाण साहेबांना ओळखतो, रवी चव्हाण साहेबांनी कोकणातल्या आम्हाला सगळ्या जणांना एकत्र घेऊन कोकणामध्ये पक्ष संघटना ते वाढवत आहेत. असंख्य विकास कामं प्रत्येकाच्या मतदारसंघामध्ये पीडब्ल्यूडीच्या माध्यमातून त्यांनी दिलेले आहेत. त्याचा राजकीय फायदा आणि निवडणुकीच्या दृष्टिकोनातून फायदा आम्हाला होतोय. काही गैरसमज अगर त्यांच्या बाबतीमध्ये अगर रामदास कदमजींकडे पोचले असतील तर रवींद्र चव्हाण साहेब सक्षम आहेत ते गैरसमज दूर करण्यामध्ये. पण रवींद्र चव्हाणजी हे कोणालाही अडचण निर्माण करतायत असं रवींद्र चव्हाण संदर्भात त्यांच्या संदर्भात मी मानायला तयार नाही.
साहेब, गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्या दापोली दौऱ्यावर योगेश कदम नाराज आहेत. त्यांनी असे म्हटले, आमचेच कार्यकर्ते जर फोडायला लागले तर आम्हाला नाईलाजाने काही पावलं उचलावी लागतील, असे कदम.
त्याबद्दल मी त्यांचे वक्तव्य ऐकलेलं नाहीये, पण गोव्याचे मुख्यमंत्री हे भारतीय जनता पक्षाचे आहेत आणि म्हणून पक्ष संघटना आणि कार्यकर्त्यांमध्ये जोश निर्माण करण्याचं काम हे त्यांच्या दौऱ्याच्या निमित्ताने त्यांनी केलेलं. आणि उद्या अगर भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता अगर जोशाने काम केलं तर त्याचा फायदा महायुतीलाच होणार आहे. म्हणून योगेश कदमजींचे काही अगर काही मुद्दे असतील तर मला वाटतं की आमचे वरिष्ठ त्यांच्या मनातली शंका दूर करतील.
साहेब, नमो युवा संमेलनास परवानगी दिलीच कशी, असा सवाल माजी मुख्य गृहमंत्री अनिल देशमुख यांनी राज्यपालांना पत्र देऊन केलाय.
म्हणजे कुणाला दोन हाताला काम मिळत असेल तर त्याची अडचण या महाविकास आघाडीच्या लोकांना होत असेल तर फार दुःख वाटतं. शेवटी वसुली तर करून तर नोकऱ्या मिळवत नाही आहेत ना, स्वतःच्या मेहनतीने अगर कोण अगर नोकऱ्या मिळवत असतील आणि त्याचा सरकारच्या माध्यमातून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अगर नोकऱ्या उपलब्ध होत असतील, बेरोजगारी दूर होत असतील, तर मला वाटतं की सगळ्यांनी राजकारणाचे डोळे बाहेर ठेवून ह्याबद्दलची भूमिका मांडली पाहिजे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहांवर विश्वास ठेवून भाजपसोबत गेलो आहोत, त्यामुळे विश्वासघात करत केसाने गळा कापण्याचे काम भाजपने करू इथल्या स्थानिक भाजपने करू नये, तसंच असा इशारा देखील शिवसेनेचे रामदास कदम.
बोललो ना, त्याबद्दल स्पष्ट भूमिका केली.
लोकसभेच्या रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड आणि संभाजीनगरच्या ज्या जागा आहेत त्याबाबत भाजप कुरघोड्या करते आणि त्यामुळे मोदी शहांनी महाराष्ट्रातल्या नेत्यांचे कान टोचावे असं रामदास कदम म्हणतात.
Same to you.
तर महाविकास आघाडीचा फॉर्म्युला ठरल्याची चर्चा बाहेर येते. अशा वेळेला प्रकाश आंबेडकर म्हणतायत की मी महाविकास आघाडीसोबत आहे, पण महाविकास आघाडी माझ्यासोबत आहे का?
कारण का प्रकाश आंबेडकरजी पहिल्या दिवसापासून अतिशय सकारात्मक दिसत आहेत महाविकास आघाडीसाठी, पण महाविकास आघाडीचे नेते मंडळी त्यांचा वारंवार अपमान करतायत. टेबलावर बोलायचं एक आणि बाहेर बोलायचं दुसरं, हे जे काही महाविकास आघाडीच्या लोकांची वृत्ती आहे त्याच्यामुळे मला ठाम विश्वास आहे की प्रकाश आंबेडकरजी याबद्दल लवकरच भूमिका घेतील. कारण का महाविकास आघाडीच्या लोकांच्या मनात दिसत नाहीये प्रकाश आंबेडकरजींना बरोबर घेण्याचे, म्हणून ते लवकरच आपली भूमिका स्पष्ट करतील असे असं तरी आम्हाला दिसत आहे.
तीन सौ सत्तर हटाने के बाद आज पहली बार मोदी जी जम्मू कश्मीर दौरे पे जा रहे हैं, क्या चित्र होगा आपका?
तीन सौ सत्तर हटाने के बाद एक नया कश्मीर, जो हमारा हमारे भारत देश का हक का कश्मीर है, वहाँ हमारे मोदी जी बड़े पैमाने पे अलग अलग डेवलपमेंट के कामों का उद्घाटन करने के लिए वहाँ जा रहे हैं. ये नया कश्मीर जो आज हमको दिखने को मिल रहा है, इसमें बड़े पैमाने पे युवाओं को नौकरियां हो, वहाँ पे tourism के बहुत बड़े बड़े प्रोजेक्ट्स हो और इसके वजह से ये कश्मीर आगे आने वाले दिनों में एक विकसित कश्मीर सामने आएगा, एक बहुत बड़ा चित्र उसके बारे में आएगा और इसका सारा श्रेय हमको मोदी जी को और उनकी सरकार को देना चाहिए.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.